भारत देशाची ओळख ही भगवान बुद्धामुळे आहे. त्या भगवान बुद्धांना जे ज्ञानप्राप्ती झालेली ती बौद्धगया येथे झालेली आहे. त्या ठिकाणी त्या विहाराला महाबोधी विहार असं संबोधल्या जातं. आज त्या ठिकाणी ज्याप्रमाणे शिखांचं गुरुद्वाराचं जे काम असतं ते शिखांकडे, मुस्लिम मस्जिदीचं काम त्या त्या धर्मातल्या लोकांकडे आहे, त्याप्रमाणे बौद्ध धर्माची जी कार्य आहे ते या महाबोधी विहारातून झालं पाहिजे. या ठिकाणी असलेली जी कमिटी आहे ती बरखास्त करून त्या ठिकाणी ते संपूर्णतया बुद्धाच्या, बौद्ध लोकांच्या किंवा बौद्ध समाजाच्या सुपूर्द करण्यात यावं, अशी या ठिकाणी आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देऊन मागणी केलेली आहे. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर भगवान बुद्ध यांच्या विचारावर चालणारा आहे आणि यासाठी हा समाज आपल्या आराध्यासाठी, आपल्या भगवान बुद्धांच्या विचारावर चालणारा आणि बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा हा समाज आहे आणि शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आज आंदोलन सुरू आहे. ते आंदोलन चिरडण्याचा बिहार सरकार प्रयत्न करत आहे. त्या प्रकाराचा आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्या ठिकाणी शांततेने जे आंदोलन चालू आहे विहार मुक्तीचं, त्या आंदोलनाला सरकारने, आपला सर्व बौद्ध संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. देश विदेशातून त्याच्यासाठी पाठिंब्याचे पत्र येत आहे, मेल येत आहे, ट्विटर येत आहे, पत्रकं येत आहेत. तरीसुद्धा सरकारने याबाबत आमच्या या मागणीची दखल घेऊन संबंधित सरकारला आपली संवेदना कळवावी, आमची संवेदना कळवावी, आमची मागणी कळवावी.